हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. तर चला, आज एक रेसिपी शेअर करणार आहे. खूप साऱ्या शिळ्या चपात्या उरल्या होत्या. सो इथे मी चपात्या त्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर एक कांदा कट करून घेतलेला आहे, मिरची, लसूण, थोडासा जो आहे कोबी मी चिरून घेतलेला आहे बारीक आणि त्याचबरोबर कोथिंबीर. तर सगळ्यात आधी तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये जो कांदा मी घेतलेला आहे ना, तो जो आहे घालून परतवून घ्यायचा आहे. त्याचबरोबर लसूण आणि लसूण देखील मी बारीक असं चिरून घेतलेलं आहे. थोडासं म्हणजे मी याला ना चायनीज टच देण्याचा प्रयत्न करते. फोडणीची जशी आपली भाकरी असते ना, त्याचप्रमाणे, पण इथे मी टमाटर जो आहे स्किप केला आहे. सो कांदा, लसूण आणि मिरची व्यवस्थित परतून झाली की त्यामध्ये मी हे जे चपातीचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत, कात्रीच्या साहाय्याने मी बारीक बारीक असे कट करून घेतलेले आहेत, ते परतून घेणार आहे व्यवस्थित. आणि 1-2 मिनटं परतवून झालं तेलामध्ये की त्यामध्ये मग कोबीज देखील घालून तो जे आहे परतून घेणार आहे. तर कोबीज जर तुम्हाला कच्चाच हवा असेल, म्हणजे तुम्हाला जास्त असं म्हणजे त्याला फ्राय करून घ्यायचं नसेल, तर तुम्ही तो ॲट the म्हणजे लास्टला जरी घातलं तरी चालेल. पण मला तो असा कच्चा वगैरे नको होता, थोडासा मला तो फ्रायच करायचा होता तेलामध्ये. सो मी चपातीमध्येच तो ॲड करून दिला. मग व्यवस्थित हे परतून घ्यायचं आहे सगळं, 1-2 मिनटापर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर बघा, मी इथे जे आहे थोडंसं मीठ ॲड करणार आहे. थोडंसं अगदी केलेलं होतं मीठ ॲड करणार. तर मी यामध्ये सॉसेस घालणार आहे, चिली सॉस, सोया सॉस आणि टोमॅटो केचप देखील घालणार आहे. त्यामध्ये मीठ असतं ॲडिशनल, सो मी थोडंसं मीठ घातलेलं आहे. तर इथे मी चिली सॉस घालते आहे आणि त्यानंतर मग थोडंसं सोया सॉस आणि त्यानंतर मग थोडंसं जे आहे टोमॅटो केचप घालणार आहे आणि त्यानंतर मेयोनीज देखील थोडंसं घालणार आहे आणि ॲट the end Maggi मसाला जो येतो ना, तो घालणार आहे. तर हे सगळं व्यवस्थित घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग परत एकदा 1-2 मिनटं ते व्यवस्थित सगळं एकजीव करून घ्यायचं आहे, परतवून घ्यायचं आहे. आणि टू बी ऑनेस्ट, खूप मस्त असं बनलं होतं. थोडासा चायनीज टच याला आला होता आणि प्लस हेल्दी, कारण हे आपण चपातीपासून बनवलेलं आहे. तर नक्की जेव्हा तुमच्याकडे ना कधी शिल्लक भाकरी चपाती उरतील ना, त्यावेळेस ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. मुलांना तर खूप जास्त आवडेल. आणि त्याचबरोबर दरवेळेला आपण फोडणीची भाकरी, फोडणीची चपाती करत असतोच, पण थोडासा याला मी चायनीजचा टच द्यायचा प्रयत्न केलेला आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की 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 लाईक करा आणि रेसिपी नक्की ट्राय करा एकदा. चला तर मग परत भेटूया नवीन एका ब्लॉगमध्ये नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.
It helps the speaker lead his audience into the scene he describes by creating an imaginary picture. Usually it's something that moves.